हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आत आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू आयन उत्तर ऋतू सौर वसंत मास चैत्र पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठ नक्षत्र आहे जे अहोरात्र असणार आहे. मित्रांनो, योग आजचा वर्यान योग आहे. मध्यरात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनंतर परियोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे बालवकरण आहे. दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून एकोणावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज प्रवर्तमान सत्य प्रमणो द्वितीय पारदे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठे संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मास कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे ज्येष्ठा नक्षत्रे वर्यान योगे बालोकरण युक्तायम चतुर्थी शपथित वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरित क्षेत्रवासी पार्वती पत परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आपल्या या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले. सर्वप्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठरा, वीस, एकवीस आणि बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठरा, वीस आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तथा भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, एकवीस, चोवीस आणि पंचवीस. मित्रांनो, यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळा नियम आहे, तो आपण जाणून घ्यावा पंडिताच्या माध्यमातून, कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत असतात आणि आपल्याला प्रसन्नता प्रदान करतात, स्वतः प्रसन्न राहतात मित्रांनो. मंदिरामध्ये आपल्याला हा अनुभव येतो मित्रांनो. तेव्हा या प्राणप्रतिष्ठेचा जो विधी आहे तो आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आप आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही परत मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. आपले माता पिता जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण करा मित्रांनो.
तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा घबाड योग आपण एकदा अनुभव घ्या मित्रांनो, कारण याचा फायदा जो असतो हा दुप्पट तिप्पट असतो मित्रांनो, जे काही आपण काम कराल त्याचा. मित्रांनो, श्राद्ध कर्म जे आहे आपल्याला अपराह्न काळात म्हणजे दुपारी दोन साधारण दोन वाजल्यापासून ते साडेतीन वाजेपर्यंत आपल्याला दीड तासामध्ये आटोपायचे. जर अशा वेळेत आपले आटोपले नाही तर ते पुढील तिथीला जाईल मित्रांनो, किंवा त्याचा जो तिथी आहे तो तिथी बदलतो मित्रांनो. षष्ठी तिथी त्यावेळेला सुरू होते मित्रांनो. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळामध्येच आपले श्राद्ध कर्म आटोपायचे मित्रांनो. पंडिताला तशी सूचना द्यायची आहे मित्रांनो, त्यांना माहीतच असते पण आपण सूचना द्यायची असते. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी दीड ते तीन वाजल्या तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळामध्ये महत्त्वपूर्ण काम शक्यतो टाळा, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.